आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
Parbhani जिल्हा पोलीस दलातील रिक्त पदांसाठीची भरती प्रक्रिया आज शनिवारपासून सुरू होत असून जवळपास सत्त्याण्णव पदांची ही भरती होणार आहे. यासाठी अकरा हजार पाचशे अर्ज आले असल्याची माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे. या भरतीमध्ये परभणी जिल्ह्यासह संपूर्ण मराठवाड्यातून उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. या भरती दरम्यान उमेदवारांची कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून पोलीस प्रशासनाच्या वतीनं पोलीस मुख्यालयाच्या चैतन्य लॉन्स या ठिकाणी भोजन आणि निवासाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या भरती प्रक्रियेत प्रथम शारीरिक चाचणी घेण्यात येणार असून त्यानंतर कागदपत्रांची पडताळणी करण्यात येईल. ही भरती प्रक्रिया पारदर्शक होणार असून यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तर या पोलीस भरतीसाठी येणाऱ्या उमेदवारांना बाहेरील एजंट किंवा इतर कोणतीही व्यक्ती पैसे घेऊन नोकरी लावून देण्याचं आमिष दाखवत असेल तर उमेदवारांनी त्या आमिषाला बळी पडू नये. तात्काळ संबंधित व्यक्तीची माहिती परभणी पोलिसांना द्यावी असं आवाहन पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी केलं आहे. परभणी जिल्ह्यात सिल्क अँड मिल्क ही अभिनव संकल्पना राबविण्यात येत आहे. महारेशीम अभियानाच्या माध्यमातून जिल्ह्यातील अधिकाधिक शेतकऱ्यांनी रेशीम शेतीचा अवलंब करावा असं आवाहन जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी केलं आहे. कमी पाण्यात आणि कोरडवाहू जमिनीतही यशस्वी ठरणाऱ्या या शेती पद्धतीमुळे शेतकऱ्यांना स्थिर व नियमित उत्पन्नाचा मार्ग उपलब्ध होतोय. परभणी जिल्ह्यात अकरा मार्चपर्यंत महारेशीम अभियान राबवण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात रेशीम चित्ररथाला हिरवी झेंडी दाखवून शुक्रवारी या अभियानाचा शुभारंभ करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हाधिकारी शोभा यादव, जिल्हा रेशीम विकास अधिकारी गोविंद कदम, अग्रणी बँकेचे प्रतिनिधी कुलकर्णी, तसंच सिल्क मिल्क समन्वयक हट्टेकर, सहाय्यक प्राध्यापक धनंजय मोहड, बोकन, भंडारे, मिसाळ, वागतकर आदींची उपस्थिती होती. परभणी वसमत रस्त्यावर अज्ञात वाहनानं दिलेल्या जोरदार धडकेमध्ये प्रवासी ऑटो चालकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना गुरुवारी रात्री घडली आहे. या अपघातामुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त होतीये. संतोष धारोजी बोरचाटे असं मृत ऑटो चालकाचं नाव आहे. संतोष बोरचाटे हे गुरुवारी रात्री सुमारे दहा वाजण्याच्या सुमारास आपला ऑटो क्रमांक एम एच बावीस ए पी चोवीस अठ्ठावीस हा घेऊन परभणीहून असोला गावाकडे जात होते. त्यावेळी समोरून येणाऱ्या अज्ञात वाहनानं त्यांच्या ऑटोला जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये संतोष बोरचाटे यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. अपघातानंतर संबंधित अज्ञात वाहन चालक घटनास्थळावरून वाहनासह पसार झालाय. स्थानिक नागरिकांनी तात्काळ जखमी संतोष यांना जिल्हा रुग्णालय परभणी इथं उपचारासाठी दाखल केलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणीअंती त्यांना मृत घोषित केलंय.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
प्रवासी घेऊन गंगाखेडकडे निघालेली महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची बस खड्ड्यात कोसळल्यानं दहा प्रवासी गंभीर जखमी झाल्याची घटना गुरुवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमाराला गंगाखेड तालुक्यातल्या मसला गावाजवळ घडली आहे. या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मसला येथून गंगाखेडकडे निघालेली बस क्रमांक एम एच शून्य सहा एस पंच्याऐंशी सत्तावन्न ही गावापासून काही अंतरावर असलेल्या खडली पुलाजवळ आली असता चालकाचा ताबा सुटून बस पुलावरून ओढ्यात उतरली. या अपघातामध्ये बस चालकाच्या शेजारील सीटवर बसलेला सारंग मारुती पांचाळ हा समोरील काच फुटून बाहेर फेकला गेला. तर अपघातामध्ये मेघा मारुती पांचाळ, मारुती प्रल्हाद पांचाळ, ऋतुराज तुकाराम पांचाळ, अंजली दत्तात्रय चौगुले, धीरज दत्ता दत्तराम चौगुले, मंगलबाई मारुती शिंदे, राधाबाई वंशी शिंदे, आराध्या माधव शिंदे, विठ्ठल हरिदास नागने हे जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच गावातील ईश्वर शिंदे, माधव शिंदे, गुणवंत ढगे, पांडुरंग शिंदे, प्रकाश शिंदे, शिवाजी शिंदे, बालासाहेब शिंदे, अप्पाराव कदम, वैजनाथ शिंदे, आदिनाथ शिंदे, मारुती शिंदे आदींनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक नागरिकांनी जखमींना बसमधून बाहेर काढून ऑटो व खासगी वाहनांच्या मदतीनं गंगाखेडच्या रुग्णालयाकडे हलविलं. मानवत येथील राष्ट्रीय महामार्ग एकसष्ट वरील संत भगतराम जिनिंगमध्ये डस्ट रूममध्ये लागलेल्या आगीमध्ये दोन कामगार गंभीररित्या भाजलेत, तर एक जण किरकोळ जखमी झाल्याची घटना अकरा फेब्रुवारी रोजी दुपारी चार ते साडेचारच्या सुमाराला घडली आहे. जखमींना तात्काळ परभणीच्या जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलंय. जिनिंग सुरू असताना एका मशीनमध्ये गारगोटी सदृश खडा गेल्यानं स्पार्क झाला. कापूस अत्यंत ज्वलनशील असल्यानं काही वेळातच जळाल्याचा वास येऊ लागला. यानंतर संबंधित मशीन तात्काळ बंद करण्यात आल्या. मात्र वास कायम राहिल्यानं कर्मचारी डस्ट रूमकडे गेले. डस्ट रूमचा दरवाजा उघडताच आत साचलेल्या कापसाच्या धुळीनं पेट घेत आगीचा लोळ बाहेर आला आणि तो थेट कर्मचाऱ्यांच्या अंगावर पडला. या दुर्घटनेमध्ये गणेश करपे, साहिल जिंदाल हे दोघे गंभीररित्या भाजलेत, तर राम भरोसे राठोड यांना किरकोळ दुखापत झाली आहे. भाजलेल्या दोघांनाही परभणीच्या जिल्हा रुग्णालयात तात्काळ दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
भारतीय जनता पार्टी परभणीच्या वतीनं पंडित दिनदयाळ उपाध्याय महाअभियान दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर परभणीतल्या सावली विश्रामगृह इथं जिल्हास्तरीय महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन करण्यात आलं. अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी ही बैठक घेण्यात आली असून संघटनात्मक बांधणी आणि आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं रणनीती ठरवण्यात आली. या बैठकीला संघटन मंत्री संजय कोडगे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जिल्हाध्यक्ष शिवाजीराव भरोसे, सुरेश भुमरे, माजी जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, डॉक्टर सुभाष कदम यांच्यासह शहर व ग्रामीण भागातील पदाधिकारी, नवनिर्वाचित नगरसेवक, जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य तसंच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एसके फर्नीचर लेकर आया है ओरिजिनल सागवान का सोफा सेट, पलंग, शोकेश, अलमारी, दरवाजे, चौखट और भी बहुत कुछ। एसके फर्नीचर पर सभी प्रकार के फर्नीचर्स अवेलेबल है। हमने हमारे शोरूम की लोकेशन दरगाह रोड से बदलकर जाम रोड केनाल के पास की है। आप एसके फर्नीचर में आए और अपने पसंद का फर्नीचर खरीद के अपने घर की रौनक को बढ़ाएं। और हाँ, एसके फर्नीचर पर आप किसी भी फर्नीचर को अपने हिसाब से कस्टमाइज कर सकते हैं। हमारे पास सागवान कट साइज इंडियन टेक माल कटिंग करा हुआ मिलेगा या फिर ऑर्डर के हिसाब से भी कटवा कर मिलेगा। हमारा पत्ता जाम रोड केनाल के pass, mobile number nine four two zero zero three three eight two five या फिर nine nine two three two five seven two five nine.
परभणीच्या श्री शिवाजी पॉलिटेक्निक इन्स्टिट्यूट येथील प्रथम धोत्रे व धनराज देशमुख यांनी राज्यस्तरीय तांत्रिक पेपर प्रेझेंटेशन स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक पटकावला आहे. नाशिक इथं झालेल्या M E T institute of technology polytechnic नाशिकद्वारे आयोजित M S B T E प्रायोजित राज्यस्तरीय तांत्रिक पेपर प्रेझेंटेशन स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेत श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी येथील सिव्हिल विभागातील प्रथम धोत्रे व धनराज देशमुख यांनी द्वितीय क्रमांक पटकावला आहे. या स्पर्धेत राज्यातल्या विविध तंत्रनिकेतनमधील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. यामधून परभणी येथील श्री शिवाजी पॉलिटेक्निकमधील विद्यार्थ्यांनी द्वितीय क्रमांक मिळवला आहे. या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी तंत्रनिकेतनमधील प्राचार्य डॉक्टर शाहिद टेकिया, त्याचबरोबर सिव्हिल विभागाचे प्रमुख डॉक्टर अमोल बेंडसुरे व सर्व सिव्हिल विभागातील प्राध्यापकांनी मार्गदर्शन केलं. या यशाबद्दल मंडळाचे अध्यक्ष आमदार प्रकाश सोळंके, आमदार सतीश चव्हाण, अनिल नखाते तसेच सर्व सदस्य प्राचार्य डॉक्टर शाहिद ठेकिया यांनी अभिनंदन करून कौतुक केलंय. परभणी शहर महानगरपालिकेमध्ये नव्या महापौर व उपमहापौरांच्या निवडीनंतर शहरातील मूलभूत प्रश्नांकडे तातडीनं लक्ष देण्याची मागणी जोर धरू लागली आहे. प्रशासक काळ संपून तसंच मागील दोन महिन्यापासून सुरू असलेला निवडणूक मोड आटोपल्यानंतर शहरातील कचरा व्यवस्थापन, मोकाट कुत्र्यांचा त्रास, स्ट्रीट लाईट आणि पाणी पुरवठा यासारख्या मूलभूत सुविधांचं नियोजन पूर्णपणे कोलमडल्याचा आरोप भाजपच्या नगरसेवकांनी केला आहे. भाजपाचे नगरसेवक रितेश झांबड जैन यांच्या नेतृत्वाखाली बारा नगरसेवकांनी आयुक्त व महापौर यांना निवेदन देत पुढील आठवड्यात सर्वसाधारण विशेष सभा बोलवण्याची मागणी केली आहे. शहरात कचऱ्याचा प्रश्न गंभीर बनलेला असून नागरिकांचा रोष नगरसेवक व मनपावर व्यक्त होतोय. त्यामुळे कचरा संकलन एजन्सीचं काम युद्धपातळीवर सुरू करावं, तसंच शहरातील मोकाट व पिसाळलेला कुत्र्यांचा तातडीनं बंदोबस्त करून नागरिकांना दिलासा द्यावा, असं या निवेदनात म्हटलंय.
माणूस नम्रता आणि संस्कारानं मोठा होतो, असं प्रतिपादन वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी केले. ते शिक्षक नरहरी मुटकुळे बालसाहित्य नगरी परभणी इथं आयोजित तिसऱ्या अक्षर आनंद बालवाचक साहित्य संमेलनामध्ये बोलत होते. संमेलनाचे उद्घाटन ॲडव्होकेट रमेश गोळेगावकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी डॉक्टर रामेश्वर नाईक, संमेलनाध्यक्ष कोमल डाखोरे, स्वागताध्यक्ष अनन्या खेवले, पी आर पाटील आदींची उपस्थिती होती. उद्घाटन सत्राचं प्रास्ताविक अक्षर आनंद वाचन संस्कार केंद्राचे मुख्य प्रवर्तक विनोद शेंडगे यांनी केलं. बालवाचकांनी कथाकथन, बालकवी संमेलन, नाटिका, वाचलेल्या पुस्तकावर गटचर्चा आदी सत्रात सहभाग नोंदवला. समारोप सत्रामध्ये बालवाचकांचा गौरव करण्यात आला आहे. तर कांतराव देशमुख, माणिकपुरी, जयश्री अवताडे यांनी बालवाचकांना संबोधित केलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.